लोकमान्य टिळकांनी एकशे तेहतीस वर्षांपूर्वी श्री गणेशोत्सवाची सुरुवात सार्वजनिक स्वरूपात केली आणि डिव्हाइड व रूल हा ब्रिटिशांचा संकल्प मोडीत काढत समाजोपयोगी संदेश देण्याची तसेच निर्भीड चळवळ उभी करण्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यातूनच प्रेरणा घेत यावर्षी मनमाडच्या पोलीस दलात कार्यरत असलेल्या सपना करकाळे यांच्या कुटुंबियांनी गणपतीच्या प्रबोधनपर देखाव्यातून जंगल वाचवण्याची साद घातली आहे. शहरातील विवेकानंद भागात राहणाऱ्या आणि पोलीस दलात कार्यरत असलेल्या सपना करकाळे यांनी आपली नोकरी सांभाळत यंदा पर्यावरण वाचवण्याचा देखावा सादर केला आहे. विशेष म्हणजे गणरायाची हत्तीवरती स्वार केलेल्या आकर्षक मूर्तीची त्यांनी स्थापना केली असून शक्य तेवढे पर्यावरणपूरक साहित्य वापरून जंगलात उभारतात त्या डोंगर, नदी साकारत जल, जंगल, पशु पक्षी वाचवण्याचा संदेश दिला आहे. सदर देखावा बनवण्यासाठी महिनाभर अगोदरपासूनच तयारीला लागले होते.
ताई, ओके.
नमस्कार, मी बोल. नमस्कार. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये आमच्या घरच्या गणपती बाप्पांची हीच थीम आहे की वनांचे संवर्धन करणे, झाडे वाचवणे, झाडे जगवणे, प्राणी वाचवणे, ये जेणेकरून काय की आपल्या पुढच्या पिढीला हे जे आपण झाडं बघतो आहे, प्राणी बघतो आहे, हे म्युझियममध्ये जाऊन नाही बघता यावे, हे आपल्या अवतीभोवतीच राहावे. आणि आपला माणूस हा स्वार्थी होत चालला आहे, तो जंगलांची तोड करतो का की आपली डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, पण तो हे विसरतो आहे की आपल्याला ऑक्सिजन नाही भेटलं, आपण जगलोच नाही तर डेव्हलपमेंट काय होणार आहे आपली. त्याच्यामुळे हीच आमची ह्यावर्षीची थीम प्लस सगळ्यांना हाच उद्देश राहील की झाडे लावा, झाडे वाचवा, झाडे जगवा आणि प्राण्यांचे पण संवर्धन करा.
अ, संकल्पना एवढीच आहे की झाडे लावा, झाडे जगवा, आपले पशुपक्षींना, प्राण्यांना वाचवा आणि आपली पण जीव वाचवा. त्यातून एवढंच राहील आणि प्रदूषणविरहित सगळं होईल जेव्हा आपण झाडे लावू. आणि तेवढीच संकल्पना होती की ह्यावर्षी निसर्गरम्य आपल्याला देखावा घ्यायचा आहे आणि त्याच हिशोबाने आपण मूर्ती पण हत्तीवर बसलेली मूर्ती आपण ह्या वेळेला चॉईस केली आहे. त्याच्यानुसारच आपण मग डेकोरेशन केलं आहे.
वापरले आणि पर्यावरणपूरक काही साहित्य वापरले का?
आता ह्याच्यात पर्यावरणपूरक पण जास्तीत जास्त म्हणजे पर्यावरणपूरकच वापरण्याचा प्रयत्न केला आहे. इको फ्रेंडली ड्युटीमुळं जेवढं शक्य झालं तेवढं आपण केलेलं आहे. आपण बॅक साईडला पुठ्ठा वापरून त्याच्यावर आपण कागदांचे जे म्हणतो आपण हे बनवून दगडांचा एक साईडला आपण हे दाखवलेलं आहे की जेणेकरून झाडं आणि पाऊस, जे आपण जेवढे झाडं लावू तेवढा पाऊस पडेल त्या प्रमाणात आपण थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपण इको फ्रेंडलीच केलं आहे. साप असतील, सरडा असेल, पक्षी असतील, प्राणी असतील, आपण ते सगळे तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की झाडांमध्ये ते कसे जगतात, कसे राहतात, एवढाच हेतू होता.